माजलगाव तालुक्यातील अनेक गावामध्ये विद्युत पुरवठा सुरळीत करा या मागणीसाठी शेकापच्या वतीने उपअभियंता महावितरण कार्यालय अंबाजोगाई या ठिकाणी धरणे आंदोलन करत तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी अभियंत्यांना त्यांनी निवेदन दिले. सदरील आंदोलन शेकापचे नेते ॲडव्होकेट नारायण गोले पाटील यांच्या नेतृत्वात करण्यात आले. माजलगाव तालुक्यातील काही गावे आहेत, त्यामध्ये विद्युत पुरवठा सुरळीत केला जात नाही. वेळोवेळी तक्रार मागणी करून देखील याकडे साफ दुर्लक्ष केले जाते. त्यामुळे अक्षरशः शेकापच्या वतीने भाई नारायण गोले पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी महावितरण अभियंत्यांसोबत त्यांनी चर्चा केली. सदर आंदोलन आज मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 1 वाजता करण्यात आले.
रोशनपुरी, नागडगाव, शिंपे टाकळी, देपेगाव गावचा वीज पुरवठा सुरळीत झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा. रोशनपुरी, नागडगाव, शिंपे टाकळी, देपेगाव, आळशेवाडी या सहा गावांना महावितरणकडून विद्युत पुरवठा होत नाही. याच्यासाठी आम्ही आज शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं महावितरणला निवेदन देऊन त्या ठिकाणी तब्बल 2 तास ठिय्या आंदोलन केलेलं आहे. जर 8 दिवसामध्ये महावितरणनं या सहा गावचा वीज पुरवठा सुरळीत केला नाही, तर आम्ही या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहोत.
अशा प्रकारे विद्युत पुरवठा सुरळीत झाला नाही तर आम्ही पुन्हा आंदोलनाला कार्यालयासमोर बसणार, असा इशारा ॲडव्होकेट नारायण गोले पाटील यांनी दिला आहे.